व्हेनेझुएलाच्या विरोधी पक्षनेत्या मारिया मचाडो यांना शांतता नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय.
To award the Nobel Peace Prize for 2025 to Maria Corina Machado.
त्यांनी व्हेनेझुएलामध्ये लोकशाही हक्कांच्या संवर्धनासाठी अथक प्रयत्न केलेत आणि हुकुमशाहीतून लोकशाहीकडे शांततापूर्ण संक्रमण घडवून आणलंय.
She is receiving
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी दावेदारी करत होते, परंतु नोबेल समितीने त्यांची पुरस्कारासाठी निवड केली नाहीये. नागपूरमध्ये सकल ओबीसी समाजाने आयोजित केलेल्या भव्य महामोर्चातून सरकारविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. मराठा आरक्षणासंदर्भातील 2 सप्टेंबरचा शासन निर्णय तात्काळ रद्द करण्याची प्रमुख मागणी या मोर्चातून करण्यात आली आहे. मोर्चाचे नेतृत्व काँग्रेस नेते आणि माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांनी केलंय. ते म्हणाले की आम्ही मराठा आरक्षणाच्या विरोधात नाही, परंतु ओबीसींच्या हक्कांवर कुणाचीही गदा येऊ देणार नाही. या मोर्चात विदर्भातील विविध जिल्ह्यांमधून हजारो ओबीसी बांधव, समाजनेते आणि संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. काही ओबीसी नेत्यांनी मोर्चा काढला म्हणून जर सरकारने आमचं आरक्षण रद्द करण्याचा विचार केला तर सरकारला सोडणार नाही, असं म्हणत मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी सरकारला इशारा दिलाय. तर आरक्षण रद्द करणाऱ्यांनाही आम्ही काय आहोत हे दाखवून देऊ, असा इशारा जरांगे यांनी दिलाय. जर तुम्हाला वाटत आहे की तुमचं आरक्षण कमी होत आहे तर अनेक जाती ओबीसीमध्ये टाकल्या तेव्हा का बोलले नाही, तुम्हाला ते चालतात, आम्ही का चालत नाही, असं जरांगेंनी म्हटलंय. विद्युत क्षेत्रातील खाजगीकरणाविरोधात महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या तिन्ही शासकीय वीज कंपन्यांतील अधिकारी आणि कर्मचारी महाराष्ट्र राज्य वीज कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समितीच्या नेतृत्वाखाली 8 ऑक्टोबरच्या मध्यरात्री 12 वाजल्यापासून 3 दिवसांच्या संपावर गेले होते. परंतु महत्त्वपूर्ण घडामोडी घडल्यावर 24 तासातच आंदोलक कामावर परतलेत. संप स्थगित झाल्याने राज्यावरील वीज यंत्रणा विस्कळीत होण्याचा धोका टळलाय. शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना जाहीर करण्यात आली असून या योजनेमध्ये कमी उत्पादकता असलेले, कमी सिंचन क्षमता असलेले, कृषी कर्जाची उपलब्धतेबाबत समस्या असलेल्या देशातील 100 जिल्ह्यांची निवड केंद्र शासनाने केली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील पालघर, रायगड, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या 9 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या दिल्लीत या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ला हा ते दलित असल्यामुळेच झालाय, असा थेट आरोप केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलाय. भूषण गवई हे स्वतःच्या मेहनतीने सरन्यायाधीश झाले, पण सवर्ण समाजातील काही लोकांना हे रुचलं नाही, त्यामुळे त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला असं आठवले म्हणाले. त्यांच्या या आरोपामुळे केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. भारत अफगाणिस्तानातील आपला दूतावास पुन्हा सुरू करणार आहे. मंत्री जयशंकर यांनी शुक्रवारी सांगितलं की भारत काबूलमधील आपल्या तांत्रिक मिशनचे दूतावासात रूपांतर करेल. तालिबान सरकारचे परराष्ट्र मंत्री आमिर खान मुत्ताकी यांच्याशी झालेल्या द्विपक्षीय बैठकीत त्यांनी ही घोषणा केली आहे. काबूलमध्ये भारताचा अधिकृत दूतावास असल्याने हे मिशन आता पूर्णपणे दूतावासासारखे काम करेल. मुत्ताकी गुरुवारी आठवडाभराच्या दौऱ्यावर दिल्लीत आले. ऑगस्ट 2021 मध्ये अफगाणिस्तान तालिबान सत्तेत आल्यानंतर काबूलहून दिल्लीला हा पहिलाच मंत्रिस्तरीय दौरा आहे.
शुक्रवारी सकाळी दक्षिण फिलिपाईन्सच्या मिंडानाओ भागात 7.5 रिश्टर स्केलचा भूकंप झाला. यामुळे सुनामीचा इशारा देण्यात आलाय. फिलिपाईन्सच्या भूकंपशास्त्रीय संस्थेने आणखी भूकंपाचे धक्के बसण्याचा इशारा दिलाय. अर्ध्या तासात 5.9 आणि 5.6 रिश्टर स्केलचे अनेक भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. एजन्सीने म्हटलंय की 1 मीटरपेक्षा जास्त उंचीच्या लाटा उसळून विनाशकारी सुनामी येण्याची शक्यता आहे. मध्य आणि दक्षिण फिलिपाईन्समधील किनारी शहरांमधील रहिवाशांना तात्काळ उंच ठिकाणी स्थलांतरित होण्याचा सल्ला देण्यात आलाय. भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील दोन सामन्याच्या कसोटी मालिकेतील शेवटचा सामना आजपासून अरुण जेटली स्टेडियम, दिल्ली येथे खेळला जातोय. या सामन्यात भारतीय संघाने यशस्वी जयस्वालच्या नाबाद 173 आणि साई सुदर्शनच्या 87 धावांच्या जोरावर पहिल्या दिवस अखेर 2 बाद 318 धावांचा डोंगर उभारलाय, ज्यामुळे भारतीय संघ मजबूत स्थितीत आहे. यावर्षी पुन्हा एकदा गुजरातमध्ये फिल्मफेअर पुरस्काराचं आयोजन करण्यात आलंय. 70वा वार्षिक फिल्मफेअर पुरस्कार 2025 उद्या 11 ऑक्टोबर रोजी अहमदाबादमधील AKA Arena स्टेडियममध्ये आयोजित केला जाईल. शाहरुख खान 17 वर्षानंतर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहे.